स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची तारीख मंगळवारी जाहीर करण्यात आली. यामध्ये केवळ नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका जाहीर झाल्या आहेत. यासाठी 2 डिसेंबरला मतदान तर 3 डिसेंबरला मतमोजणी घेण्यात येणार आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भातील प्रतीक्षा अखेर संपली. राज्य निवडणूक आयोगानं मंगळवारी घेतलेल्या पत्रकार परिषदेत महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक कार्यक्रमाची अधिकृत घोषणा केली. या घोषणेसोबतच आचारसंहिता लागू झाल्यानं राजकीय हालचालींना वेग आला. आयोगानं स्पष्ट केलंय की या टप्प्यात नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका घेतल्या जाणार आहेत. महापालिका निवडणुकांविषयी मात्र या पत्रकार परिषदेत कोणतीही घोषणा करण्यात आली नाही. या निवडणुकांमध्ये एकूण 246 नगरपरिषद आणि 42 नगरपंचायतींचा समावेश आहे. या माध्यमातून 6859 नगरसेवक आणि 288 नगराध्यक्षांची निवड होणार आहे. यामध्ये 10 नव्यानं स्थापन झालेल्या नगरपरिषदांचा आणि 15 नवीन नगरपंचायतींचा देखील समावेश आहे. तर राज्यातील आणखीन 105 नगरपंचायतींचा कार्यकाळ अद्याप संपलेला नाही. दरम्यान ही आचारसंहिता नगरपरिषद नगरपंचायत परिसरात लागू असणार आहे. नगरपंचायत आणि नगर परिषदांसाठी 2 डिसेंबरला मतदान होणार आहे, तर मतमोजणी ही 3 डिसेंबर रोजी असणार आहे.
राज्यामध्ये एकूण 147 नगरपंचायती आहे. त्यापैकी 42 नगरपंचायतीसाठी निवडणूक होत आहे. त्यामध्ये 15 नगर आणि 27 नगरपंचायत मुदत यापूर्वी संपलेली आहे आणि उर्वरित 105 नगरपंचायतीची मुदत यापूर्वी समाप्त झालेली नाही. नगर परिषदची साधारणतः सदस्य संख्या ही 20 ते 75 आहे आणि नगरपंचायतची सदस्य संख्या ही 17 आहे. नगर परिषदेची निवडणूक ही बहुसदस्यीय पद्धतीप्रमाणे आहे आणि साधारणतः एका प्रभागामध्ये सर्वसाधारणपणे 2 जागा नगर परिषदेमध्ये असतात. पण नगर परिषदच्या सदस्य संख्येचा आकडा विषम जर असेल तर मध्ये एका प्रभागामध्ये 3 जागा असतात. म्हणजे साधारणतः मतदारांना 2 ते 3 सदस्यांसाठी वोटिंग करावं लागेल. याशिवाय नगर परिषदेचा एक अध्यक्ष आहे, यासाठी सुद्धा मतदान करावं. नगरपंचायतमध्ये आपल्याला माहित आहे की फक्त एक सदस्य असतो आणि एक अध्यक्ष, त्याच्यामुळे तिथे मतदारांना नगरपंचायतसाठी 2 मतं द्यावे लागतात.